नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असे आपण घरच्या घरी French Fries बनवणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतं असे. तो दोन प्रकारचे बनवणार आहोत, एक साधेवाले आणि एक पेरी पेरी French Fries. त्यासाठी इथे मी बटाटे घेतलेले आहेत. हे आता घरगुती आहेत, मग त्यामुळे मी छोटेच बटाटे जे नॉर्मल घरात होते तेच घेतले आहेत. पण आपण जर बाहेरच्यासारखे जर बनवायचे असेल तर तुम्हाला मोठे मोठे तर मोठे बटाटे घ्यायचे. आता हे मस्त सगळे बटाटे मी इथे सोलून घेणार आहे. प्रॉपर सगळे वरची साल काढून घ्यायची. सगळ्याच बटाट्यांचे मी जवळपास इथे पाच बटाटे घेतले आहेत, त्याचे सगळ्यांचे आता साल काढून घेते आहे अशा पद्धतीने इथे. आणि आता याला आता आपण कट करूया. पहिले मी इथे अशा पद्धतीने आडव्या ह्याच्यामध्ये बघा कसं कापून घेतलेलं आहे. तुम्ही पण अशाच कट करा आणि असे कट मारायचे आहेत प्रत्येक छोटे छोटे. आणि जर मध्ये जास्त मोठे असतील तर तुम्ही मधूनही कट मारू शकता अजून, जर खूपच मोठे वाटले तर. हे तुम्हाला इथे दाखवते बघा, हे आता मोठे आहेत ना, त्यांच्या अशा पद्धतीने कट केले की आपण नॉर्मल अगदी French Fries त्याला शेप भेटेल. आता हे सगळ्या बटाट्यांचे, पाचही बटाट्यांचे मी कट करून घेतलेले आहे. एका भांड्यात पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता सगळे आपण French Fries आहेत ते टाकायचे आहेत आणि छान धुवून घ्यायचं आहे. दोन ते तीन पाण्याने छान धुवून घ्यायचं आहे. त्यातला जो स्टार्च असतो तो चांगला काढून टाकायचा आहे. आणि ते पाणी बघा इथे मस्त चांगलं पाणी झालेलं आहे, सगळं घाण पाणी निघून गेलेलं आहे. आणि आता हे चाळणीमध्ये आपण काढून घेऊया, म्हणजे आपलं व्यवस्थित निथळतील तोपर्यंत. जास्त वेळ ठेवायचे नाही आहेत बाहेर, नाहीतर मग ते काळे पडतील. एका साईडला मी एका पॅनमध्ये पाणी ठेवलं आहे गरम व्हायला. पाणीही छान बॉईल झालेलं आहे, इथे तुम्ही पाहू शकता मस्त बॉईल झालेलं आहे पाणी. आणि आता ह्याच्यामध्ये सगळे आपण जे निथळून ठेवले होते French Fries ते टाकायचे आहेत. आणि फक्त तीन ते चार मिनटं आपण ह्याला कुक करून घ्यायचं आहे. त्याच्या आधी मी थोडंसं टाकणार आहे मीठ. जर मीठ टाकलं ना तर व्यवस्थित आपलं प्रत्येक ह्याला French Fries मीठ लागतं, थोडं थोडंच टाकणार आहे, जास्त टाकणार नाही. वरतून आपण जेव्हा मसाले वगैरे लावतो ना तेव्हा आपण पुन्हा टाकणार आहोत, त्यामुळे मी थोडंसं टाकलेलं आहे जेणेकरून पूर्ण प्लेन राहू नये त्यासाठी. आता तीन ते चार मिनटं झालेली आहेत, गॅस बंद केलेला आहे. आणि आता हे पुन्हा French Fries आपण त्याच चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. आणि आता इथे बघा वाफ निघते. याची आता कुकिंग प्रोसेस थोडीशी थांबवण्यासाठी वरतून थंड पाणी टाकायचं आहे, किंवा थंड पाणी एका भांड्यात घेऊन त्याच्यामध्येही काढून घेतला तरीही चालेल. आता इथे मी एक नॅपकिन घेते, त्याच्यावर हे सगळे निथळवून ठेवलेले French Fries जे आहेत ते आपण सुकायला ठेवणार आहोत. थोडेसे अर्धा तास तरी आपण सुकायला द्यायचे, किंवा जर टॉवेलने किंवा तुम्ही टिश्यूने जर पुसणार असाल तर प्रॉपर त्यातलं पाणी सगळंच निथ गेलं पाहिजे, सुकले पाहिजे चांगले. टिश्यूने पुसूनही व्यवस्थित एवढे सुकले जाणार नाही, त्यामुळे जवळ कमीत कमी अर्धा तास तरी आपण त्याला असं सुकायला द्यायचे. आता हे मस्त सुट्टे सुट्टे झालेले आहेत. आता हे एका प्लेटमध्ये आपण ट्रान्सफर करून घेऊया.
जास्त ओव्हरकुक करायचे नाही आहेत आपले बटाटे, फक्त साठ ते सत्तर टक्केच आपण शिजवून घ्यायचे आहेत, त्यामुळे तीन ते चार मिनिटांमध्ये आरामात शिजले जातील. आता हे वरतून मी कॉर्नफ्लोअर टाकते, चमच्याभर तरी टाकलेला आहे आणि छान आता मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने टॉस केला तर व्यवस्थित सगळीकडे कॉर्नफ्लोअर लागलं जाईल. तोपर्यंत साईडला मी तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं थोडंसं मस्त गरम करून घ्यायचं आहे लो टू मीडियम फ्लेमवर आपण. आणि इथे तुम्ही पाहू शकता सगळ्यांना फ्रेंच फ्राईजला कॉर्नफ्लोअर व्यवस्थित लागलं गेलेलं आहे. तेलही गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण चमच्याच्या साहाय्याने किंवा व्यवस्थित हाताच्या साहाय्याने टाकणार असेल तर व्यवस्थित टाकायचं, नाहीतर तेल वगैरे आपल्या अंगावर किंवा हातावर उडू शकतो. त्यासाठी कॉर्नफ्लोअर जर व्यवस्थित लागलं ना तर तेल म्हणजे आपल्या बटाट्यामध्ये जर पाणी वगैरे असेल ना तर ते उडणार नाही. आणि जर कॉर्नफ्लोअर जर व्यवस्थित लागलं नाही, बटाटे आपले जर French Fries जर ओले असेल, पाण्याचा अंश कुठेही राहिला ना तर तो तेलात टाकल्यानंतर लगेच उडेल शिंतोडे तेलाचे. आता इथे मस्त छान फ्राय करून घ्यायचे आहे, थोडेसे गोल्डन कलर येईपर्यंत. अशा पद्धतीने छान क्रिस्पी झालेले आहेत. आता एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. हे प्लेनवालेच आहेत. माझा मुलगा लहान आहे, त्याला थोडेसे असे प्लेनवाले आवडतात, जास्त मसालेवाले नको होते, त्यामुळे फक्त मी थोडंसं मीठ टाकलेलं, कारण का मी चेक केलं आहे खाऊन, मिठाचं प्रमाण मी थोडंसं टाकलं होतं आधी, त्यासाठी मी थोडंसं मीठ टाकून ते आता साईडला करून ठेवलेले आहेत. हे बाकीचा जो बॅच होता तो तळून घेतलेला आहे. हा थोडासा जास्त आहे, थोडंसं स्पायसी करण्यासाठी. ते माझ्या मोठ्या मुलाला म्हणजेच माझ्या नंदेच्या मुलाला, त्याला पेरी पेरी मसाला French Fries खूप आवडतात, त्यामुळे त्याच्यामध्ये आता ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे पेरी पेरी मसाला दोन चमचे आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता तेही थोडंसं आपण टॉस करून घ्यायचं आहे किंवा हाताने लावलात तरी तर चालेल, असं काही नाही. टॉस करून लावला तरी त्याला प्रॉपर व्यवस्थित सगळीकडे लागतात मसाले. आणि मस्त इथे तुम्ही पाहू शकता आता टॉस घालून झालेले आहेत. आता आपण प्लेटिंग करूया. प्लेट घेतलेले आहे. हे साधेवाले जे आपले French Fries आहेत ते ठेवते एका साईडला, दुसऱ्या मोठ्या साईडला आपण जे पेरी पेरीवाले केले होते ते ठेवणार आहोत. पेरी पेरी मसाला French Fries खूप टेस्टी लागतात. पेरी पेरीवालेही सिम्पलही छान लागतात, छान आत बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे हे French Fries घरच्या घरी अगदी बघितलात ना कमीत कमी वेळेमध्ये तयार होतात. आणि आता आपण हे टोमॅटो सॉसबरोबर सर्व करणार आहोत. आणि मस्त इथे आपली प्लेट तयार झालेली आहे French Fries खाण्यासाठी. छान असे दोन प्रकारचे French Fries तयार झालेले आहेत. कसं वाटतंय बघा मग. हा आहे आता याचा फायनल लुक. मस्त अगदी बाहेरच्यासारखे जसे बाहेर वगैरे भेटतात ना, सिनेमा वगैरे बघायला गेला की आपण तिथे खातो ना, तशा ह्याच्यामध्येच लागतात. खूप टेस्टी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope आवडली असेल. आवडल्यास like, share, subscribe. Thank you.